कामगार मंत्र्यांच्या हस्ते सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन सदलगा येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं उद्घाटन राज्याचे कामगार मंत्री संतोष लाड यांच्या हस्ते झालं यावेळी त्यांनी शिवाजी महाराज मुस्लिम विरोधी नसून त्यांच्या सैन्यात सर्व जाती धर्मातील सैनिक होते असं सांगितलं मराठा सा समाजाने आरक्षणासोबत शिक्षणालाही महत्व द्यावं असं आवाहन त्यांनी केलं विधान परिषद सदस्य प्रकाश उत्केरी यांनी मराठा समाजाच्या प्रगतीसाठी एकजूट होण्याची गरज असल्याचं मत मांडलं आमदार गणेश हुक्केरी यांनी पुतळ्यासाठी पंचवीस लाख रुपये घोषणा मंत्री लाल यांनी केली तसेच जिल्हा व सदलगा तालुका निर्मितीची मागणी विधानसभेत करण्याचं आश्वासन दिलं यावेळी व्यासपीठावर उत्तम पाटील राहुल बुडा अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे अद्विक उक्केरी बाळासाहेब पाटील नंदराजे निंबाळकर सुमित्रा उगळे सुप्रिया पाटील मोहन शितोळे गजभाऊ पाटील अनिरुद्ध पाटील प्रदीप जाधव अनिल माने पांडुरंग माने अॅडव्होकेट बी आर यादव जयदीप हलगेकर चिकोडी उपनगराध्यक्ष इरफान पेपारी गुंडकल्ले संतोष नवले मराठा समाजाचे अध्यक्ष उपाध्यक्ष जयदीप महेकर संतोष हवालदार परशुराम साळुंखे अनिरुद्ध पाटील सचिन लोहार दीपक संकपाळ अरिहंत शितोळे रामा माने अनिल माने यांच्यासह सर्व नगरसेवक मोठ्या संख्येनं बांधव व नागरिक उपस्थित होते मलिक <laughs> का विनंती आणि विशेष सत्कार होतोय सन्मान्य आमदार गणेशा होईल साहेबांचा